राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन जे आहे ते संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं. या विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा करत 10% आरक्षण देण्याची तरतूद जी आहे ती करण्यात आली. यावर मराठा नेत्यांना काय वाटतं हे आपण थेट त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आडेकर साहेब, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया विशेष अधिवेशनावर?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे या सरकारने मराठा समाजाला फसवलेलं आहे. 10% आरक्षण हे कुठल्याही परिस्थितीत टिकणारं नाही आहे. मराठा समाजाला OBCमधनं आरक्षण द्या म्हणून आमची मागणी होती. मनोज जरांगे पाटील जे संघर्ष करतायत तो मराठा समाज OBCमध्ये समावेश करावा आणि OBCमधनं 50%च्या आतमध्ये टिकणारं आरक्षण द्यावं, यासाठी मराठा समाज या ठिकाणी लढतो आहे. परंतु सरकारने 10% आरक्षण देऊन या ठिकाणी सरकारची मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. कारण मागच्या वेळेस देखील सरकारने 12% आणि 13% मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, जे मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं होतं. पण याच सरकारमधल्यांच्या काही पिल्लवळं आहेत जी सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण चॅलेंज केलं आणि इंदिरा साहनींच्या नियमाप्रमाणे 50%च्या वरची मर्यादा राज्य सरकारला असल्यामुळं, 50%च्या आतली मर्यादा राज्य सरकारला असल्यामुळं 50%च्या वर गेलेलं आरक्षण हे कुठल्याही परिस्थितीत टिकत नाही. आणि आज देखील 50%च्या वर 52% आरक्षण मराठा समाजाला 52% आरक्षण या महाराष्ट्रामध्ये असताना 10% एक्स्ट्रा प्रवर्ग करून आरक्षण दिलेलं आहे, जे सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार नाही. आणि त्यामुळं आम्ही एक सांगू शकतो की सरकार केवळ लोकसभा आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या आरक्षणाचा घाट घातलेला आहे, परंतु हे आरक्षण टिकणार नाही आणि याच्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळणार नाही. मराठा समाज हा OBCमधनं आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही.
सरकार म्हणतंय की मागच्या वेळेस ज्या सुप्रीम कोर्टाने त्रुटी सांगितल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि आम्ही आता 50%च्या वरची अपवादात्मक परिस्थिती जी आहे ती सिद्ध करू शकतो.
नाही, हे आत्ता सरकार म्हणते की 50%च्या वरती आम्ही जे आहे ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये आम्ही ते सिद्ध करू, पण ह्यांचेच काही जे आहेत हितचिंतक जे सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन मराठा समाज कसा अपवादात्मक देखील मागासवर्गीय नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी हे खर्च करतील आणि मराठा समाजाला या ठिकाणी पुन्हा एकदा आरक्षणापासून वंचित ठेवतील.
काय सांगाल सर, काय प्रतिक्रिया?
संपूर्ण मराठा समाजाची आणि मराठा आंदोलकाची जी मागणी जरांगे पाटलाच्या माध्यमातून केली होती की मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण पाहिजे, नेमक्या त्याच मागणीला सरकारने हरताळ फासलेला आहे आणि हे 10% आरक्षण कोर्टात टिकेल असं वाटत नाही. सगळे सोयरे हा शब्दसुद्धा विधिमंडळात चर्चेला गेला नाही किंवा त्या नाहीत त्या. तर जरांगे पाटलाची मागणी किंवा संपूर्ण मराठा समाजाची मागणी पूर्ण होऊ शकली नाही, त्यामुळे संपूर्ण मराठा समाज ह्या निर्णयावर नाराज आहे.
आता मनोज जरांगे पाटलांनी उपचारही घेणंही बंद केलं आणि पुन्हा उपोषणाला जे आहे म्हणजे बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरेल असं देखील म्हणताय. या निमित्तानं काय आता पुढची भूमिका काय राहणार?
नाही, या ठिकाणी सरकारला स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही OBCमधनं 50%च्या आतलं मराठा समाजाला आरक्षण द्या. या ठिकाणी त्याच्याबद्दल कुठला ब्र अक्षर देखील या ठिकाणी काढलं नाही. सत्तेत असलेले प्रत्येक वेळी हेच म्हणतात की इतर समाजाला कुठला धक्का न लावता आरक्षण दिलं जाईल, पण मुळात असं आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे OBCमध्ये आहे, कुठल्या समाजाला धक्का लागत नाही आहे. कारण OBCमध्ये जे 12 बलुतेदार येतात त्यांची संख्या ही कोर्टाने ठरवल्याप्रमाणे 37% आहे, त्यामुळे त्यांचं आरक्षण हे 16 ते 18% आहे. उरलेलं 10-12% आहे ते मराठा समाजाचं आरक्षण आहे. त्यामुळे मराठा समाज हा कुणबी दाखल्यानुसार OBCमध्ये समावेश होतो आणि तो देखील 50%च्या आतमध्ये येतो. त्यामुळं आरक्षणाला कुठलाही बाधा आणि धक्का लागत नाही आहे. पण केवळ सरकार या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, समाजाला धक्का लागून देणार नाही म्हणून तो समाजाला ते फसवत आहेत आणि मराठा समाज आता फसणार नाही आहे. यानंतरचं आंदोलन हे उग्र असेल आणि याची किंमत या समाजाला, या सरकारला समाज येत्या निवडणुकीमध्ये नक्की दाखवून देईल.
नक्कीच, त्यामुळे मराठा समाजातील नेत्यांनी ज्या आहेत त्या उद्विग्न अशा प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं की हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार का असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.